सोन्याची गुलाबदानी बाबुराव अर्नाळकर प्रकरण आठ. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रामराव सुंदराबाईला भेटावयास गेले. आत वर्दी नेणाऱ्या नोकराला त्यांनी आपले नाव सांगितले नाही. इतकेच नव्हे तर कोणी आल्याची वर्दी देण्याला तो आत गेला तेव्हा त्याच्या मागोमाग ते थेट दिवाणखान्यात गेले. तेथे सुंदराबाई एका कोचावर रेशमी उशांमध्ये लोळत असलेली त्यांना दिसली. रामरावांना पाहताच तिला बरेच आश्चर्य वाटले, पण लगेच मनोविकार आवरून तिने औपचारिक हास्य धारण करून त्यांचे स्वागत केले. ती म्हणाली, या रामराव, आज आपण येण्याची तसदी घेऊन माझा खरोखरीच मोठा सन्मान केलेला आहे. या, बसा. आपण आल्यानं मला फार आनंद झाला. तुमच्या भेटीमुळं मला तर खराखुराच आनंद झाला आहे. रामराव म्हणाले, आपली तब्येत तर उत्तम दिसते. ती म्हणाली, काय हो, इतकी वर्ष मी तुम्हाला पाहत आहे, पण तुमच्या चेहऱ्यावर वार्धक्याची छटाही दिसत नाही. तारुण्य कायम ठेवण्याचं हे रहस्य तुम्हाला हे रहस्य तुम्ही आम्हाला सांगाल तर स्त्री जातीवर तुमचे फार उपकार होतील. पण मी ते रहस्य सांगण्यापूर्वीच आपणही ती विद्या पैदा केलेली दिसते. रामराव दरबारी थाटात बोलले, बर, पण हल्ली तुम्ही कमळाबाई श्रीरंग हे नाव धारण केलं आहे असं ऐकतो, खरं का? आणखी हे श्रीरंग कोण? हे माझ्या यजमानाचं नाव. आणखी कमला हं माझं लग्नात ठेवलेलं नाव. तुमचं लग्न झाल्याचं मला ठाऊक नव्हतं. ती फार दिवसांपूर्वीची कथा आहे. मी आताशा तिची आठवणही करत नाही. जरा हसून तिने विचारले, चहा घेता का? रामरावांनी तिची विनंती मान्य केली. लगेच तिने चहा आणावयाचा हुकूम सोडला. सुंदराबाईंची तिशी केव्हाच उलटली होती, पण अजूनही वीस बावीस वर्षाची असल्यासारखी ताजीतवानी दिसत होती. वयोमानानुसार तिच्या अंगी लठ्ठपणा आला नव्हता किंवा तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्याही उमटल्या नव्हत्या. तिचे केस काळेभोर होते व तिच्या अंगयष्टीतला मोहक व लवचिकपणा अजून कायम होता. त्यावेळी तिने फुग्यांचा अंबाडा बांधला होता व ती फिके हिरवे पातळ नेसली होती. स्वातंत्र्याच्या व धाडसाच्या वातावरणात आयुष्याचे बरेच दिवस घालविलेले.
बरेच दिवस घालविलेले असल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर टवटवी होती. तिचे सौंदर्य कोणालाही मोह पाडीत मोह पाडील असे होते. ती चांगली सुशिक्षित व हुशार होती. ती सन्मानगा सन्मार्गाने वागती तर कोणत्याही कार्यक्षेत्रात तिने चांगले नाव कमावले असते. पण रामलालच्या नादी लागून तिने आपल्या बुद्धिमत्तेचे मातेरे केले. याबद्दल रामरावांना फार वाईट वाटत असे. हल्ली तुम्ही एखाद्या केसवर काम करीत आहात वाटतं? चहा आल्यावर तिने विचारले. का बरं? रामरावांनी कप घेऊन हसत विचारले. आपण कामाची माणसं, उगाच गप्पा मारण्यासाठी हिंडणं हा आपला स्वभाव नाही म्हणून विचारले. पण आपली ओळख फार दिवसांची असल्यामुळे फक्त दोन घटका करमणुकीत घालविण्यासाठी आपण आला असाल तरी मला त्यात आनंदच आहे. मी फिरत फिरत इकडे आलो होतो. म्हटलं एकदा जाऊन यावं इतकंच. खरं का? माझे मित्र रामलाल व पांडुरंग हे हल्ली इथंच आहेत. रामलाल तर आज सकाळीच आले होते, ती म्हणाली. पण सध्या तुम्ही अगदी मोकळे आहात हे पाहून फार आश्चर्य वाटते. आपल्याकडूनच बातमी काढावयाचा तिचा बेत पाहून रामरावांना हसू आले. ते म्हणाले, मी मोकळा नाही. मी सध्या फुलेवाडीच्या खुनाच्या प्रकरणात गुंतलो आहे. तुम्ही ती हकीकत वर्तमानपत्रांतून वाचलीच असेल. होय, वाचली आहे, ती म्हणाली. मला वाटलं मला वाटलं होतं की सरकारी पोलिसांमार्फत चौकशी चालू असेल. तेही खरंच आहे. मीही शोध करीत आहेच. तुम्ही रघुनाथाच्या तपासात आहात वाटतं? होय, त्याला काही साथीदार असावेत असा माझा तर्क आहे, पण काहीच पत्ता लागत नाही. रामराव म्हणाले. पुरावाच फारसा सापडत नाही. दोन पुरुष व एक स्त्री आत असलेली मोटार मुंबईकडे जात असल्याचं एका चौकीदारानं पाहिलं, पण त्याला त्याचे चेहरेही दिसले नाहीत. एवढ्या पुराव्यावर साऱ्या प्रकरणाची उभारणी करायची आहे. हे ऐकून आपल्या मनावर यत्किंचितही परिणाम झालेला नाही असे दाखविण्यासाठी तिने थोडा वेळ रामरावांच्या नजरेला नजर भिडवली. नंतर ती म्हणाली, होय, ती हकीकत वाचल्याचं मला आठवतं. घाटकोपरहून चोरलेल्या मोटारीतून गुन्हेगार गुन्हेगार लोक फुलवाडीला गेले व वाटेत दुसरी एक मोटार लांबवून परत मुंबईस आले. अशीच हकीकत प्रसिद्ध झाली आहे, नाही का?
होय, आणखी यापेक्षा अधिक अशी काही माहिती मला मिळाली नाही, रामराव म्हणाले. आपल्या बोलण्याचा तिच्यावर काय परिणाम होतो हे ते फार बारकाईनं पाहत होते. फार भानगडीची आहे ही केस. फुलवाडीच्या वाड्यातल्या सोन्याच्या गुलाबदाणीमुळे या गुंतागुंतीत भरच पडली आहे. पण ती चोरीस गेली नाही असे प्रसिद्ध झालं आहे. होय, पण तिचा एक भाग चोरीस गेला आहे. पण याबद्दल एक अक्षरही वर्तमानपत्रात आलेलं नाही. याचं कारण एवढंच की ती बातमी गुप्त ठेवली आहे. आणखी आताही मी केवळ बाष्कळपणे ती बोलून गेलो. तुम्ही ती गुप्त ठेवाल अशी मला आशा आहे. पण बायकांच्या मनात गुप्त गोष्टी राहत नाहीत, नव्हे का? पण ही बातमी तुम्हाला गुप्त आहे असंच काही नाही. रामरा रामरावाच्या बोलण्याचा स्पष्ट अर्थ समजून सुंदराबाई म्हणाली, असं एकूण एवढ्यासाठी तुम्ही इकडे आलात म्हणायचे. तुम्हाला या बाबतीत गरीब बिचारा सुंदराबाईचा संशय आला आहे वाटतं. आणखी रामलाल व पांडुरंग यांचाही वहीम आला असेलच. ओहो, आता आलं लक्षात. त्या चौकीदारानं एका मोटारीत एक स्त्री व दोन पुरुष पाहिले. एवढ्या जबरदस्त पुराव्यावरून तुम्ही आमचा संशय घेत आहात? वा वा रामराव, कमाल आहे तुमच्या चातुर्याची. तुम्ही इतके विनोदी असाल अशी माझी कल्पना नव्हती. तिच्या हेटाळणीच्या स्वरामुळे उत्तेजित होऊन रामराव म्हणाले, ही गोष्ट हसण्यावारी नेण्याइतकी क्षुल्लक खास नाही. मी पुराव्याशिवाय कधीही अवाक्षर तोंडातून काढणार नाही हे तुम्हाला माहीत असेलच. पुरावा कसला आला आहे? आम्हाला गोत्यात आणायचाच तुमचा बेत आहे असं मला वाटू लागले आहे. त्या गुलाबदाणीवरले व लोखंडी दांड्यावरले असे रघुनाथाच्या बोटाचे आहे. त्या गुलाब गुलाबदाणीवरले व लोखंडी दांड्यावरले ठसे रघुनाथाच्या बोटाचे आहे असे सिद्ध झालेले असूनही तुम्ही आमचा संशय घेता? आश्चर्य आहे. तुमचा संशय अगदी चूक आहे. पण तुम्ही नावाजलेले छुपे पोलीस असल्यामुळे तुमच्या वशिल्याने आम्हाला कैदेत पडावं लागणार असं मात्र.
असं मात्र मला वाटू लागलं आहे. छे छे, नुसत्या शब्दात किंवा संशयाच्या आधारावर कोणालाही कैद करविण्याइतका मी अहंमान्य खास नाही. मग तुम्ही माझ्याकडे का आलात? पुराव्यासाठी. काल तुमच्या भालेरावाला रामलालच्या घरी जो सापडला नाही तो गुलाबदाणीचा चोरीला गेलेला भाग माझ्याकडे आहे की काय हे पाहण्यासाठीच तुम्ही इकडे आला आहात काय? तुमची इच्छा असल्यास माझ्या घराचा झाडा घेण्यास मी तुम्हाला राजीखुशीने परवानगी देते. मग तरी होईल ना तुमचं समाधान? तिची आज्ञा प्रमाण मानून रामरावांनी तिच्या जागेचा तपासणीच्या तिच्या जागेच्या तपासणीला सुरुवात केली. प्रत्येक वस्तू त्यांनी चाचपून, उघडून अगर उलथापालथी करून पाहिली. स्वतः सुंदराबाई त्यांना मदत करीत हिंडत होती. सुमारे अर्धा तास मेहनत करूनही हवी असलेली वस्तू मिळाली नाही तेव्हा ते जावयास निघाले. दरवाजाजवळचा त्यांचा निरोप घेताना सुंदराबाई म्हणाली, तुमचा संशय फिटला हे एका अर्थी बरं झालं. दोघांचाही त्रास वाचला. पुन्हा केव्हाही इकडे येण्याची लहर लागल्यास मी आपल्या सेवेला हजर आहेच. तिची क्षमा मागून रामराव बंगल्याबाहेर पडले. सुंदराबाईंच्या उत्कट अभिनयामुळे ते अगदी खुश झाले होते. तिच्या बातांमुळे त्यांची फसवणूक झाली अशातला भाग मुळीच नाही. रामलालचा या प्रकरणात संबंध असल्याबद्दल त्यांच्यापाशी पुरावाच होता व त्याच्या साहाय्याने पांडुरंग व सुंदराबाई यांनाही गुंतवणे जड नव्हते. हे कसे करावे, अधिक पुरावा कसा मिळवावा याचा विचार करीत करीत ते घरी आले. भालेरावाला सर्व हकीकत सांगून संपली न संपली तोच टेलिफोनची घंटी वाजली. रामरावांनी रिसिव्हर हाती घेतला. इन्स्पेक्टर आनंदराव त्यांच्याशी बोलत होते. ते मोठ्या उत्साहाने म्हणाले, रामराव, ते फरारी पाखरू आमच्या हाती आज दुपारीच आलं. कोण रघुनाथ? रामरावांनी विचारले. होय, आम्हालाही थोडी बहुत अक्कल आहेच की नाही? कबूल आहे. कसा पकडलात त्याला? आम्ही कोणत्या मार्गानं प्रयत्न करू याची तुम्हाला कल्पना असती तर हा प्रकार झाला नसता. तुमच्या विरोधाला न जुमानता आम्ही त्याला कैद केला. सध्या मी फार गडबडीत असल्यामुळे अगदी अधिक गोष्टी करायला वेळ नाही. रामराम. रिसिव्हर जागी टांगून रामरावांनी ही माहिती भालेरावाला सांगितली. रघुनाथ कैद झाल्याची बातमी ऐकून त्यांना मनापासून वाईट वाटल्याचे दिसत होते. पोलिसांना त्याचा पत्ता लागण्यापूर्वीच त्याच्यावरील आरोप आपण उडवून देऊ अशी त्यांना आशा वाटत होती. खिन्न मनाने ते दिवाणखान्यात इरझारा घालीत असतानाच त्यांचा नोकर ताराबाईला घेऊन आत आला. रामरावांना पाहताच त्यांचे पाय धरून ती म्हणाली, त्यांना पोलिसांनी पकडलं हो. आता मी काय करू? बाई, ही बातमी मला नुकतीच समजली आहे. शक्य तेवढी मदत करायला मी तयार आहेच. रामरावांनी अनेक प्रकारांनी तिचे सांत्वन करण्याचा यत्न केला, पण दुःखाने ती इतकी बेहोश झाली की कोणत्याही शब्दांनी व आश्वासनांनी तिचे समाधान होईना. बराच वेळ यत्न केल्यावर ती जराशी शांत झाली व कापऱ्या आवाजात आपली हकीकत सांगू लागली. त्यांनी एका कंपनीत हमालाची नोकरी धरली होती. जवळच्याच एका चाळीतल्या पहारेकऱ्याच्या माळ्यावर ते राहत असत. त्यांचा पत्ता मला ठाऊक होता. त्यांची भेट घेण्याची इच्छा आवरेना म्हणून मी त्यांच्या भेटीला गेले. मी सुमारे दोन तास तिथं होते. आम्ही बोलत बसलो असतानाच पोलीस आत घुसले व त्यांनी त्यांना धरून नेलं. लगेच ही गोष्ट तुम्हाला सांगायला मी इकडे आले. आता मी काय करू? मला आता कोणाचाही आधार नाही. आता त्यांचं काय होईल? आता त्यांचं काय होईल हो? ते निर्दोष आहेत अशी तुमची खात्री आहे ना? मग तुम्ही त्या हवालदाराला सांगून त्यांना का सोडवून आणीत नाही? ताराबाई, थोडा दम धरा, धीर सोडू नका. मी लवकरच त्यांना सोडवून आणीन, घाबरू नका. पण त्यांचा पत्ता पोलिसांना कसा कळला हेच मला समजत नाही. रामराव म्हणाले. बहुत करून ते माझ्या मागोमाग तिकडे आले असतील. किती मी दुर्दैवी अन दुष्ट, मी होऊन त्यांना कैदेत घातलं. ती स्पुंदून रडू लागली. पण तिचा प पत्ता पोलिसांना कसा लागला हे कोडे त्यांना उलगडेना. आपण आपण स्वतः ताराबाईला भेटायला गेलो होतो तेव्हा खुद्द आनंदरावांनी आपल्यावरच तर पाळत ठेवली नसेल?
त्यांच्या त्या संशयाला आनंदरावांनी नुकत्याच दिलेल्या सूचनेने दुजोराच मिळाला. आपण एवढ्या गैरसावधपणे वागल्याबद्दल आनंदरावांना दोष देता येण्यासारखा नव्हता. कारण त्यांनी जे केले ते कर्तव्यबुद्धीने प्रेरित होऊनच केले असे त्यांची मनोदेवता त्यांना सांगू लागली. आपण आता रामलालला कैद करूया, भालेराव म्हणाला. नको, रामराव म्हणाले. त्यापासून फायदा होण्याऐवजी तोटाच होईल. त्यांना या कामी प्रेरणा देणारी व्यक्ती दुसरीच असली पाहिजे अशी अजून माझी कल्पना आहे. नंतर ताराबाईकडे वळून ते म्हणाले, बाई, तुम्ही मुळीच काळजी करू नका. रघुनाथरावांना सोडवीपर्यंत मी एका क्षणाचाही विसावा घेणार नाही. रामराव, तुम्ही किती दयाळू आहात, ती म्हणाली. तुमच्याविषयी मला आता दुसऱ्या कोणाचाही आधार नाही. तुमचे हे उपकार मी कसे फेडू? आणखी तुमचे आभार तरी मी कोणत्या शब्दांनी मानू? आभार मानण्याची मुळीच जरुरी नाही. निर्दोषी लोकांचं निरपराधित्व सिद्ध करणं हे माझं कर्तव्य आहे. रघुनाथराव निरपराध आहेत अशी माझी खात्री आहे. म्हणूनच मी त्यांना खास सोडवीन असं मी तुम्हाला आश्वासन देत आहे. तुम्ही अगदी घाबरू नका, धीर धरा. म्हणजे या कसोटीतून पार पडल्याचं श्रेय तुम्हाला मिळेल. ताराबाईंची परवानगी ताराबाईंची रवानगी केल्यावर रामराव पुन्हा कामाला लागले. ताराबाईंची रवानगी केल्यावर रामराव पुन्हा कामाला लागले. सोन्याची गुलाबदानी बाबुराव अर्नाळकर प्रकरण आठ येथे समाप्त.